नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, येत्या 2 सप्टेंबर 2024 या दिवशी आहे सोमवार आणि सोमवारी येणाऱ्या अमावस्याला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तर या अमावस्याला पिठोरी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर या अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी म्हणजेच काय तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी अवश्य 64 योगिनीची पूजा करायची आहे. आता ही पूजा कशी करावी आणि या पूजेचं महत्त्व काय आहे हे सर्व आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो, आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, यंदा 2 सप्टेंबर सोमवार या दिवशी पहाटे 5 वाजून 21 मिनिटांनी ही अमावस्या सुरू होणार आहे. ती 3 सप्टेंबर 2024 म्हणजेच मंगळवार सकाळी 7 वाजून 24 मिनिटांपर्यंत ही अमावस्या असणार आहे. म्हणजे आपल्याला हे व्रत सोमवारी करायचं आहे. ही पूजा आपल्याला सोमवारी संध्याकाळी दिवसभरात तुम्ही केव्हाही ही पूजा करू शकता. मैत्रिणींनो, सनातन धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या या तिथींना ही तिथी अतिशय विशेष तिथी मानली जाते, कारण पंचांगानुसार भाद्रपद महिन्यात येणाऱ्या अमावस्याला फार महत्त्व आहे असं म्हणतात. अमावस्या सोमवारी येणार असल्यामुळे याला सोमवती अमावस्या म्हणून ओळखलं जातं. तर अमावस्या तिथीला आपण स्नान, दान, व्रत करण्यास अतिशय उत्तम मानलं जातं आणि धार्मिक मान्यतेनुसार पितरांना अमावस्या तिथीचे देवता मानलं जातं. त्यामुळं या दिवशी पितरांचं श्राद्ध, तर्पण, पिंडदान करणं अतिशय लाभदायक ठरतं. त्यामुळं असं केल्यानं आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि पितृदोषही दूर होतो. तर येणाऱ्या आईनं आपल्या मुलांसाठी हे 64 योगिनीची पूजा करायची आहे बघा. तर ही पूजा का करावी सर्वप्रथम हे सांगते. 64 योगिनी म्हणजे काय, तर 64 योगिनी म्हणजे 64 माता असतात. आता या 64 माता आपल्या मुलांना त्यांच्या ज्या कला आहेत, कलागुणांनी संपन्न अशा आहेत, त्या त्यांच्या कलागुणांनी संपन्न असल्यामुळे आपण त्यांची पूजा करायची आहे. यांची पूजा केल्यामुळं आपल्या मुलांमध्ये 64 कलागुणा किंवा सर्व गुण संपन्न अशी आपली मुलं होतात बघा. जर आपल्या मुलांमध्ये एखाद्या कलेमध्ये आपला मुलगा हुशार असेल, असं प्रत्येकाला वाटतं की आपलं मूल कोणत्या ना कोणत्या तरी कलेमध्ये हुशार असावं किंवा त्याच्यामध्ये ती कला यावी. तर यासाठी आपण या दिवशी ही पूजा प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायची आहे. तर बाजारामध्ये याचं 64 योगिनीचं फोटो फ्रेम किंवा लॅमिनेशन केलेलं कागद असतो बघा, तो मिळतो, तो तुम्ही बाजारातून आणू शकता. तर आता हा कागद कधी आणायचा आहे, तर हा कागद तुम्ही आज उद्या कधीही आणू शकता किंवा अमावस्येच्या दिवशीसुद्धा तुम्ही हा आणू शकता. तर 64 योगिनी, 64 माता असणाऱ्या त्यांच्या कलागुणांप्रमाणे आपल्या मुलांनाही कलागुणांमध्ये वाव मिळावा, यश मिळावं, तसंच मुलांची प्रगती व्हावी यासाठी आपण ही पूजा करायची आहे. हा कागद आपण घेऊन यायचा आहे आणि आपल्या देवघराच्या बाजूला चिटकवायचा आहे. तसंच या कागदाला आपण काय करायचं आहे बघा, या 64 योगिनींना आपण मनोभावे पूजा करायची आहे. त्याच्यानंतर याला आपण जरा जिवंतिकाला कशी आपण माळ घातली होती, दुर्वा किंवा आघाडा असतो बघा, त्याची माळ आपण घातलेली होती किंवा तुळशीची माळसुद्धा तुम्ही घालू शकता. या दुर्वा आणि आघाडा यांची एकत्रितपणे सुद्धा माळ तुम्ही बनवून या फोटोला घालायची आहे आणि एक कापसाचं वस्त्रसुद्धा घालायचं आहे. अशा प्रकारे आपण तिची पूजा करायची आहे मनोभावे. आता पूजा करत असताना काय करायचं बघा, आता ही पूजा कोण करू शकतं सर्वप्रथम सांगते. तर ही पूजा तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्ती करू शकते, म्हणजे आईने केलं तर आईने चालेल किंवा वडिलांनी केलं तर वडिलांनी सुद्धा ही पूजा केली तर चालेल. या दिवशी सोमवार असल्या कारणानं आपला उपवास तर आहेच, त्यामुळे या दिवशी व्रत करायचा, वेगळा उपवास करायची गरज नाही. या दिवशी जो आपला सोमवारचा उपवास आहे त्याचप्रमाणे आपल्याला उपवास चालू ठेवायचा आहे आणि ही पूजा दिवसभरात कधीही करू शकता. आता ही पूजा करत असताना आई किंवा वडील यापैकी कोणीही ही पूजा करू शकतं. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे आपण जेव्हा पूजा करत असतो तेव्हा आपली लहान मुलं जर असतील तर त्यांना मांडीवर घेऊन आपण बसवून सुद्धा ही पूजा करू शकतो. आता ही पूजा म्हणजेच काय, कापसाचं वस्त्र घालायचं आणि दुर्वा आणि आघाडा याची माळ बनवून या प्रतिमेला किंवा फोटोला आपल्याला घालायचे आहे आणि नैवेद्यामध्ये दूध साखर किंवा खडीसाखराचा नैवेद्य आपल्याला ठेवून द्यायचा आहे आणि पूजा करायची आहे. ही पूजा करत असताना आता ज्यांची मुलं त्यांच्या जवळ नाहीत त्यांनी काय करायचं आणि ज्यांची मुलं जवळ आहेत त्यांनी काय करायचं हे पण सांगते. तर या दिवशी आपण पूजा जेव्हा करतो तेव्हा आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे, म्हणजे मुलांना ओवाळायचं आहे आणि देवींना प्रार्थना करायची आहे की जे तुमच्यामध्ये गुण आहेत तसेच माझ्या मुलामध्ये सुद्धा सर्व गुण संपन्न असा माझा मुलगा व्हावा, मुलगी व्हावी, यासाठी मी माते ही पूजा करत आहे आणि याचा स्वीकार कर, अशी प्रार्थना सुद्धा आपल्याला देवी मातेला करायची आहे. तर आपल्या मुलांचं औक्षण करून घ्यायचं आणि ओवाळून घ्यायचं मुलांना, आणि जर मुलं लहान असतील तर त्यांना मांडीवर घेऊन बसायचं आणि मग त्या देवींची पूजा करायची आहे.
जर मुलं मोठी असतील तर त्यांचं औक्षण करायचं आणि जर मुलं तुमच्या जवळ नसतील, बाहेरगावी असतील तर तुम्ही स्वतः फक्त पूजा करायची आहे, बाकी काहीसुद्धा करायचं नाही. फक्त पूजा करायची मनोभावे आणि जे आपल्या मनामध्ये इच्छा आहे ते आपण मागायचे आहे देवी मातेकडे. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट ती म्हणजे हा फोटो तुम्ही किती दिवस ठेवायचा आहे, तर एकच दिवस म्हणजे सोमवारी हा फोटोची पूजा करायची आहे. मंगळवारी हा फोटो किंवा प्रतिमा जर लॅमिनेशन केलेली असेल तर ती तुम्ही तशीच ठेवा. पुढच्या वर्षी म्हणजे येणाऱ्या 2025 सालामध्ये तुम्हाला या पिठोरी अमावस्येच्या दिवशी परत तुम्ही पूजा त्याची करू शकता. जर कागदाचा असेल तर तो तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचा आहे दुसऱ्या दिवशी, म्हणजे मंगळवार किंवा बुधवार किंवा गुरुवारी तुम्हाला जेव्हा शक्य आहे तेव्हा तुम्ही हा फोटो विसर्जन करायचा आहे. असं म्हटलं जातं की हा फोटो घरातील कर्त्या पुरुषांनी अमावस्येच्या काळामध्ये म्हणजे 3 तारखेला 3 सप्टेंबर या दिवशी घरातील कर्त्या पुरुषांनी हा फोटो बघू नये असं म्हटलं जातं. म्हणून आपण अमावस्येच्या अगोदर, अमावस्या झाल्यानंतर हा फोटो काढून त्याचं विसर्जन करायचं आहे. वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करा किंवा जर तुम्हाला विसर्जन लॅमिनेशन केलेलं असेल तर तुम्ही घरामध्येच आपल्याला हाताला लागणार नाही किंवा कोणाला दिसणार नाही अशा ठिकाणी आपल्याला हा फोटो किंवा फ्रेम ठेवून द्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही पूजा करायची आहे आपल्या मुलाबाळांसाठी. तसंच या पिठोरी अमावस्येच्या दिवशी प्रत्येक महिलांनी आपल्या घरामध्ये पितृदोष दूर करण्याकरता काय करायचं आहे, तर पितृदोष असेल तर तुम्ही दूर करण्याकरता घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावायचा आहे. आता हा दिवा का लावायचा, कारण यामुळं पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि येणारी संकटसुद्धा दूर होतात. भाद्रपद महिन्यातील अमावस्या तिथीला पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळण्यासाठी संध्याकाळी आपण घराच्या प्रवेशद्वारावर तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. असं मानलं जातं की असं केल्यामुळं पितृदोष दूर होतो आणि त्याचे दुष्परिणामही कमी होऊ लागतात. म्हणून अमावस्येच्या दिवशी मातीचा जो दिवा बनलेला असतो बघा, त्यामध्ये तुम्ही तिळाचा तेल घालायचं आहे आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला ठेवायचं आहे. आणि याच्यामध्ये लांब वात असणं गरजेचं असतं. लांब वात करायची आणि हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचा. तिळाच्या तेलाचा दिवा लावा आणि हा दिवा काळ्या तिळावर ठेवा, ते रिकाम्या जमिनीवर ठेवू नका, ते चांगलं मानलं जात नाही. म्हणून या पिठोरी अमावस्येच्या दिवशी या सेवा तुम्ही नक्की करून पहा. तुमच्या मागचा पितृदोषसुद्धा जाईल आणि तुमच्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल, तसंच सर्व बाजूंनी त्यांना यश मिळून जाईल. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला